Amravati Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार बळवंत बसवंत वानखडे यांनी सकाळी प्रचार पदयात्रा काढली. ज्ञानेश्वर मंदिर न्यू रवीनगर येथून पदयात्रेला सुरुवात केली. त्यांच्या समवेत काँग्रेसचे स्थानिक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रचार पदयात्रेच्या दरम्यान बळवंत वानखडे यांना नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. ठिकठिकाणी औक्षण करून हार घालून त्यांचं स्वागत करण्यात आलं.
अमरावती लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार बळवंत बसवंत वानखडे यांची सोमवारी सकाळी प्रचार पदयात्रा निघाली. ज्ञानेश्वर मंदिर न्यू रवीनगर येथून पुढे छांगानी नगर, महादेवनगर, छाया कॉलनी, महालक्ष्मी नगर, पार्वतीनगर, भामटे महाराज मंदिर, शिक्षक कॉलनी, माता खिडकी, आनंदनगर, महाजनपुरा मार्गे जाऊन ड्रीम पार्क येथे समारोप झाला. प्रचार पदयात्रेमध्ये अनेक लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. औक्षण करून व फुलांचे हार घालून नागरिकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
शेतकऱ्यांवर अनेक वर्षापासून अन्याय आहे. शेतमालाचे भाव कमी जास्त होत होते, पण जेव्हापासून <clears throat> Modi यांचं सरकार महाराष्ट्रात आलं तेव्हापासून शेतमालाचे भाव सतत घटत गेले आणि शेताला लागणाऱ्या बी बियाण्याचे, खताचे भाव सतत वाढत गेले. आणि म्हणून महाविकास आघाडीनं या ठिकाणी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आपण हा उमेदवार दिलेला आहे. आणि शेतकऱ्यांच्या पाठिंब्यामुळं अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतजी वानखडे यांची निवडून येण्याची पूर्णतः शक्यता झालेली आहे. आणि आमचा या निवडणुकीमधला जो प्रमुख मुद्दा आहे <clears throat> तो महागाईचा आहे. दहा वर्षामध्ये या सरकारच्या काळामध्ये कोणत्याही वस्तूचे भाव कमी झाले नाही. पेन पेन्सिल पासून डिझेल, पेट्रोल, गॅस, दवा, प्रत्येक गोष्टीचे भाव वाढलेले आहे. जनता या विषयानं पूर्ण ग्रस्त झालेली आहे. शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, शेताला लागणाऱ्या वस्तूचे भाव वाढलेले आहे. मराठी शाळा बंद करण्याचा घाट यांनी घातलेला आहे. आज आमचे शिक्षक बंधू पेन्शन मिळण्यासाठी लढत आहे, पण त्यांना याची कल्पना नाही आहे की या सरकारनं आता उद्या पगार काढून घेण्याचाच निर्णय केला आहे. कारण मराठी शाळा बंद करायच्या, शाळा बंद केल्या म्हणजे नोकऱ्या नाही आणि नोकऱ्या नाही म्हणजे पगार नाही. अशा पद्धतीनं ओबीसीचा, शेतकऱ्याचा, मराठी माणसाचा गळा दाबण्याचं काम हे सरकार सतत करत आहे आणि त्या विषयाच्या विरोधात आमचे उमेदवार खासदार झाल्यानंतर लोकसभेमध्ये नक्की त्या ठिकाणी आवाज उठवतील आणि संपूर्ण महाराष्ट्रातलं वातावरण उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय आक्रमक झालेलं आहे. उद्धवजी ठाकरे यांच्यामुळे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त महाविकास आघाडीच्या सीटा येण्याची शक्यता आहे. शिवसेनेची आमची मशालवरची प्रत्येक सीट महाराष्ट्रामध्ये आघाडीवर आहे, लढतमध्ये आहे. असं चित्र आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या जेवढ्या सीटा आहे उद्धवजी ठाकरे यांच्या, या नव्वद टक्के जागा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणमध्ये मुंबईसह निवडून येण्याची या ठिकाणी शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये मोठा धक्का मोदी यांना या ठिकाणी बसणार आहे आणि देशामध्ये राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वामध्ये एक परिवर्तनाची लाट या ठिकाणी सुरू झालेली आहे. अमरावतीमध्ये आम्ही नक्की निश्चित निवडून येणार यात शंका नाही. शेवटपर्यंत मेहनत घ्यायची आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी आमच्या उमेदवाराला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. आजही आता चार तास आम्ही रॅली गडगडेश्वर प्रभागामध्ये रविनगर पासून निघून छोट्या छोट्या सगळ्या भागामध्ये गेलो. लोक उत्साहानं स्वागत करत आहे, समोर येत आहे आणि आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे अशा पद्धतीचा विश्वास जनता या ठिकाणी देत आहे.
आज अमरावती जिल्ह्यामध्ये जे शेतकरी आहे, शेतकरी फार चिंताग्रस्त आहे, कारण की जो दहा बारा वर्षापूर्वीचा जो भाव होता सोयाबीनला चार हजार रुपये, तो आज आज पण तोच आहे. कापसाला जो मागच्या वर्षीपर्यंत बारा हजार भाव भेटायचा तो आज सहा हजार येऊन पडला आहे. कास्तकाराला पीक विम्याचे पैसे नाही आहे, अतिवृष्टीचे पैसे नाही आले. कास्तकार फार चिंतित आहे. त्याच्याच्याने विदर्भामध्ये जास्तीत जास्त आत्महत्या होऊन राहिल्या. ना आपल्या इच्छा अमरावतीच्या खासदार यांनी कधी संसदेत हा प्रश्न विच- उचललाच नाही. आणि असे निष्क्रिय खासदार आपल्या अमरावती जिल्ह्यानं मागच्या वर्षी निवडून दिले, यांना ह्यावेळेस धडा शिकवा शिकवायलाच पाहिजे अमरावती जनताकडे. जे महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतराव वानखडे यांना प्रचंड मताने विजय करा, कारण की हा एक वारकरी समुदायाचा माणूस आहे आणि एक सज्ज सज्जन नेतृत्व आहे. त्यांनी दर्यापूरचे आमदार आहेत, त्यांचं कधी कोणावर आरोप नाही केले, एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांचं अमरावती जिल्ह्यामध्ये नाव आहे. अशा लो अशा लोकांना संसदेत पाठवण्याची गरज आहे. म्हणून माझी एक अमरावती जिल्ह्यातल्या सर्व कास्तकारांना आणि सर्वांना एक विनंती आहे की यावेळेस कोणाचं ऐकायचं नाही, एकच महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतराव वानखडे यांना प्रचंड मताने विजयी करा, कारण की आजच त्यांचा विजय तीन ते चार लाखांनी मताने विजय होईल हे निश्चित आहे.
मोदीच्या सरकारने दोन कोटी नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं होतं, जे खोटं होतं.
या देशातल्या तरुणांना भ्रमित केलं, या राज्यातल्या तरुणांना भ्रमित केलं. आजही या राज्यामध्ये वीस लाख नोकऱ्या ज्या आहे त्या म्हणजे रिक्त आहेत ते पदं, पण हे भरणार नाही. यांनी त्याच्यातून एक नवीन मार्ग काढला कॉन्ट्रॅक्ट बेसिसच्या अपॉइंटमेंट करण्याचा, ज्याचा सारा ठेका या भाजपचे जे आमदार आहेत त्यांच्या संस्थेकडे आहे आणि त्याच्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांना हे सरकार काही देऊ शकत नाही, खोटे आश्वासनाच्या पलीकडे काही हे देत नाही. आणि म्हणूनच इंडियाचा महागठबंधनचा जो मॅनिफेस्टो काँग्रेसने काढला आहे त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमचं सरकार आलं तर सगळ्यात पहिले अग्निवीर ही जी आहे ते बंद केल्या जाईल आणि कायमस्वरूपी नोकऱ्या देण्याचं आमचं धोरण राहील. आता मला फक्त या निमित्ताने एकच गोष्ट अमरावतीकर जनतेला सांगायची आहे की आता आमच्या ज्या विद्यमान खासदार आहे त्या भाषणांमधून सांगतात की मैं बेरोज मैं रोजगार लावूंगी, मैं ये लावूंगी. असं आहे की जे लोक पाच वर्ष सत्तेमध्ये असतात किंवा लोकप्रतिनिधी असतात त्यांना मैं क्या लावूंगी हे सांगण्याचा अधिकार नसतो, मैंने क्या लाया हे सांगायची गोष्ट असते. जो नव्याने लढत असतो तो सांगू शकतो की मी मला जर तुम्ही निवडून दिलं तर मी पाच वर्षात हे काम करणार. अरे पाच वर्ष लोकसभेच्या सभागृहामध्ये बसले, प्रतिनिधी होते आणि आता तुम्ही म्हणतात मैं लावूंगी, म्हणजे मग पाच वर्ष काय करत होते? आणि म्हणून नुसती फसवणूक करायची, धार्मिक आणि इतर भावनेच्या आधारावरती लोकांचे मतं घ्यायचे, हा जो त्यांचा खेळ आहे हा खेळ महाराष्ट्राच्या तरुणांच्या लक्षात आलेला आहे, लोकांच्या लक्षात आलेला आहे. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की महाविकास आघाडीचे जे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहे जयंत आमचे बळवंतराव वानखडे, त्यांना प्रचंड प्रतिसाद सर्व स्तरातून, तरुण असतील, युवक असतील, ज्येष्ठ लोक असतील, प्रौढ लोक असतील, सर्व स्तरावरून मोठा प्रतिसाद मिळतो आहे आणि ते या निवडणुकीमध्ये नक्की निवडून येतील. तरुणांच्या सोबत झालेली जी फसगत आहे तिचा तिचा जबाब या निवडणुकीच्या रूपाने या राज्यातले तरुण देतील असा मला विश्वास आहे. धन्यवाद.
आज महाविकास आघाडीचे उमेदवार श्री बळवंत बसवंत भाऊ वानखडे यांचा यांची पदयात्रा रविनगर या प्रभागात, या परिसरात होत आहे. त्या पदयात्रेत सहभागी होण्यासाठी स्वतः या प्रभागातील नागरिकांचे आशीर्वाद घेण्यासाठी बळवंत भाऊ वानखडे स्वतः हजर आहे आणि या पदयात्रेच्या मा मार्फत ते आशीर्वाद मागण्यासाठी, मतदान रूपी आशीर्वाद मागण्यासाठी ते या परिसरात हजर आहे आणि सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी या प्रचार यात्रेत सहभागी झालेले आहे.
आज रविनगर प्रभागामध्ये श्री बळवंतराव वानखडे यांच्या प्रचारार्थ महाविकास महाविकास आघाडीतर्फे रविनगर प्रभाग गडगडेश्वरपर्यंत हे रॅली जाणार आहे आणि सर्व नागरिकांना आवर्जून सांगण्या का या वेळेनं आपल्याला महाविकास आघाडीचा सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा हात मजबूत करण्यासाठी बळवंतराव वानखडे यांना प्रचंड मतानं विजय करा एवढं सा- या प्रसंगी सांगतो.
आज गडगडेश्वर प्रचारार्थ महाविकास आघाडीची महारॅली बळवंत भाऊ वानखडे यांच्या प्रचारार्थ निघत आहे. या रॅलीत सर्व लोकांनी सहभाग घ्यावा आणि बळवंत भाऊ यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करावे आणि महाविकास आघाडीचे हात मजबूत करावे, एवढेच या प्रसंगी सांगतो.
तर्फे माननीय श्री बळवंतभाऊ वानखडे हे महाविकास आघाडीचे उमेदवार असून यांची आज पदयात्रा इथे आयोजित केलेली आहे. आज पदयात्रेचा दुसरा दिवस आहे. अंबाविहार, गणेश कॉलनी, शोभानगर असा विविध साईडला ही गडगडेश्वर प्रभाग आहे, त्या साईडला ही पूर्ण रॅली फिरणार आहे. आपण मतदार म्हणून एक बळवंतभाऊ वानखडे आपल्या आशीर्वाद घेण्याकरिता आपल्या प्रभागामध्ये भ्रमण करणार आहे, तरी आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करावे आणि महाविकास आघाडीला भरपूर मतदान करून माननीय श्री बळवंतभाऊ वानखडे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी सुनील राऊत, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, माजी आमदार ज्ञानेश्वर धाने पाटील, बबलू शेखावत, मिलिंद चिमोटे, पराग गुडदे, नितीन कदम, राजेश वानखडे, डॉक्टर सोनाली देशमुखसह महाविकास आघाडी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होते.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहे बळवंत भाऊ वानखडे. अतिशय सिंपल साधा माणूस आहे आणि साध्या माणसाला निवडून देणे हे आपलं कर्तव्य आहे. अमरावतीचे जे प्रश्न आहे ते महत्त्वाचे प्रश्न म्हणजे रोजगाराचा प्रश्न आहे. रोजगार जो आहे तो युवा पिढीला रोजगार मिळाला पाहिजे, यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तसेच शेतकऱ्यांचे सुद्धा अनेक प्रश्न आहे. शेतमालाला भाव नाही आहे, शेतकरी आज वाऱ्यावर आहे. अनेक आश्वासन आपण दिलेले आहे पण त्या आश्वासनाला कोणीही पूर्ण करत नाही. म्हणून मी एक म्हणेल की या अमरावतीच्या जनतेला मी विनंती करेल की या साध्या सरळ आणि सच्चा माणसाला तुम्ही निवडून द्या आणि खरं सर्टिफिकेट असणारा आमचा बळवंत भाऊ वानखडे आमच्या भावाला आपण निवडून द्याल अशी आपणास विनंती करते.
औद्योगिक गतीसाठी आपल्याला जो काही हे पाहिजे असते, राजकारणाची साथ पाहिजे असते, तीच भाजपाच्या च्या दिशेवर गेलेली आहे. आणि जर ही क्रांती केली, औद्योगिक क्रांती जर झाली, शेतमालाला भाव वगैरे दिले तर गरिबी ही हटेल आणि तीच आम्हाला नको आहे. कारण आपल्याला राज्य करायचं जर असेल तर हुकुमशाही पद्धतीने राज्य करायचं असेल तर लोक हुशार होऊ नये, नोकरी धंद्याला जाऊ नये किंवा मोठे मोठे धंदे करू नये, हाच एक त्याच्या मागचा मोटिव्ह आहे. म्हणून गरिबांना जे धान्य वाटप आहे, गरिबी आहे, पण ज्या पद्धतीनं आपण अभ्यासाचं हे सांगतो, औद्योगिक धोरणाकडे जर न्यायचं असेल तर आपण देवधर्माकडेच हे देत नाही. हनुमान चालिसा झालं किंवा तुम्हाला राम मंदिराचं झालं, असे काही प्रश्न आहे, हे लोकांना त्याच्यामध्ये गुंतून पाडण्याच्या मागे लागलेले आहे. आणि छोटे मोठे जर धंदे केले आणि आपण जर त्या धंद्यातून मोठं झालो तर कुठेतरी आपली गरिबी हटेल, क्रांती होईल, हे दृष्टिकोन सरकारला नाही पाहिजे आहे. त्यामुळे हे अमरावती शहराचा विकास होत नाही आहे. जिथे तिथे झाले की आपण महाविकास आघाडी आलेली आहे. आता आमचे बळवंत भाऊ आम्ही उमेदवार दिलेले आहे आणि शेती शेतकऱ्यांचा तो पुत्र आहे म्हणून त्यांना ते कळवळा असेल की आपण शेतकऱ्यांच्या लोकांसाठी किंवा उद्योगधंद्यासाठी आपण हातभार लावू आणि खरंच त्यांच्याकडे गेल्यानंतर हे प्रश्न सुटतील अशी मला ग्वाही आहे. मी सगळ्यांना विनंती करेल की यांनी बळवंत भाऊला एकमताने निवडून द्यावं. जय हिंद, जय.
अमरावतीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार, सर्व पक्ष उमेदवार जे एक सहमत सहमतीने या ठिकाणी झालेले आहेत, असे लोकप्रिय आमदार श्री बळवंतराव वानखडे यांच्या प्रचारार्थ गडगडेश्वर प्रभाग न्यू छांगाणीनगर येथील श्री ज्ञानेश्वर महाराज मंदिरातनं त्यांची पदयात्रा सुरू होत आहे. सर्व पक्षामध्ये हा अत्यंत जोश आहे. विशेष कारण म्हणजे काँग्रेसचं चिन्ह आणि लोकांचा असलेला विद्यमान खासदारांप्रती रोष. विषय महत्त्वाचा या शहराचा, या जिल्ह्याचा, इथं रोजगाराचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. पाण्याचा दिवसेंदिवस प्रॉब्लेम बिकट होत आहे. अनेक कारखाने या ठिकाणी तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटलांच्या राज्यात मंजूर झालेले आहे, परंतु काही कारणांमुळे ते सक्सेस होऊ शकले नाही. त्याला न मिळालेली गती, मोठ्या प्रमाणात रखडलेला विमानतळाचा प्रश्न, ज्याला शेवटी डॉक्टर सुनील देशमुखांनी हायकोर्टात पब्लिक लिटिगेशन दाखल करून त्याला वाचा फोडली. आज त्या कार विमानतळाकरता प्रयत्न सुरू झालेले आहे. असे अनेक प्रश्न या आपल्या राज्यात, आपल्या देशात, आपल्या अमरावती शहर जिल्ह्यात प्रलंबित आहे. त्याच्याकडे खासदारांनी लक्ष न दिल्यामुळे आज आपल्या राज्यात जि जिल्ह्यासमोर फार मोठी बिकट भीषण परिस्थिती निर्माण झालेली आहे. खासदारांचे प्रश्न काय असतात या प्रश्नाची जाण असणारा एक चांगला नेतृत्व देणारा, जिल्हा परिषदमध्ये नेतृत्व केलेला, ग्रामपंचायतमध्ये नेतृत्व केलेला आणि सध्या खासदार म्हणून कार्यरत असलेले बळवंत वानखडे हे ह्या ठिकाणी सक्षम ठरतील अशी आम्हा सर्वांना खात्री आहे. आणि म्हणूनच आज सर्वपक्षीय लोकांनी त्यांच्या उमेदवारीचं समर्थन केलेलं आहे. मी अमरावतीकर जनतेला, अमरावतीकर जिल्ह्यातील जनतेला विनंती करतो की ज्यावेळेस आपण सर्वांनी बळवंत भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे व जे प्रशासनाचा ज्यांनी खेळ खंडोबा मांडला, कायद्याचा ज्यांनी खेळ खंडोबा मांडला, अशा सरकारला घरी बसवण्याची आज वेळ आलेली आहे. आपल्या सर्वांना मी विनंती करतो या ठिकाणी आपण बळवंतरावाच्या मागे आपली ताकद उभी करावी व काँग्रेस पक्षाला भरघोस मताने विजय करावे. धन्यवाद.
अ, स्थानिक प्रश्नाबाबत आणि जो असा कुठला एखादा प्रश्न आहे का तो पूर्ण होणे आवश्यक होता, तो झाला नाही.
स्थानिक प्रश्न सर्वच आहे, फक्त जे प्रलंबित उद्योग आहेत तेच जसे आहे तसेच आहे. वॅगन दुरुस्ती कारखाना अजूनही पूर्णपणे सुरू नाही. चिखलदऱ्याचा धरणाचा पाण्याचा प्रश्न आहे तोही तसाच आहे. स्काय वॉकचाही तसाच. म्हणजे कुठलेही उद्योग नाही किंवा कुठल्याही जुन्या प्रकल्पांनाही कुठे काही चालना नाही. मग स विद्यमान लोकप्रतिनिधी करत काय हा प्रश्न सर्वात मोठा आहे. त्यामुळे सर्वसामान्य तळागाळातील शेतकरी पुत्राला आम्ही आमच्या पक्षाने, काँग्रेस पक्षाने जी उमेदवारी दिली, शेत शेतमालाला भाव नाही आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे आणि हे संसदेत मांडले जात नाही. संसदेमध्ये फक्त धार्मिक मुद्द्यांना म्हणजे स्वतःच्या राजकीय स्वार्थ चमकवण्यासाठी आपले म्हणजे धार्मिक मुद्दे उपस्थित केले जातात. शेतकऱ्यांचे उत्पन्न दाम दुप्पट करणार होते मोदीजी, ते तर त्याच्यातही काही झालं नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, वीज नाही त्यांना, मुबलक पाणी नाही, बरेच प्रश्न आहे, पण त्याबद्दल लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधी काही बोलायलाच तयार नाही आहे.
शहर महिला काँग्रेस कमिटी सॉरी अमरावती शहर अध्यक्ष जयश्री वानखडे आज बळवंत भाऊ वानखडे यांच्या प्रचारार्थ या प्रभागामध्ये आम्ही रॅली काढली आहे आणि या आम्हाला लोकांना हा संदेश द्यायचा आहे की आज जी ज्यासाठी आपण या व्यक्तीला म्हणजे एस सी प्युअर कॅन्डिडेट जो आपण दिलेला आहे समाजा समाजातून, तर त्यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं. आणि सर्वात महत्त्वाचा जो आहे मुद्दा, रोजगार नाही. सर्वसाधारण महिलांना बघा, गॅस, सिलेंडर, पेट्रोल याचे भाव आधी आताच पेपर फुटीचा जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो होता, जो कारण त्या त्यावर त्यांनी त्यावर आपली त्या त्यावेळी सत्ता होती, पण त्यावेळेस काहीच केलं नाही. ज्या मुलांनी खरोखरच रात्रंदिवस अभ्यास केला आणि ज्या वरच्या लेवलनी जे मुलं होते त्यांना डायरेक्ट तुमच्या यावर डायरेक्ट तुम्ही त्याला त्यांना ॲन्सर सीट्स तुम्ही प्रोव्हाइड केल्या आणि त्या ठराविकच मुलांनाच तुम्ही तिथे त्या मुलांची नियुक्ती केली आणि ज्या मुलांनी खरोखरच रात्रंदिवस अभ्यास केला ती मुलं बिचारी बघतोय आपण की म्हणजे पुढे प्रश्न कसा, रोजगारीला पुढे मुलं पुढे कसे जाणार आणि पुढे मुलं कशा पद्धतीने हे करणार, अभ्यास करणार आणि रोजगार मिळेल की नाही मिळेल, काय होईल. शेतकऱ्यांना भाव नाही आहे. शेतक बघतो आहे दोन हजार चौदापासनं जिथे आहे तिथेच ती स्थिती आहे. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, शेतकऱ्यांनी करावं काय आणि त्यांना कर्जमाफी नाही. बाकी बघतोय आपण सगळ्या मोठे मोठे जे रोजगार आहे त्यांना तुम्ही कर्जमाफी केली, पण सर्वसाधारण जो शेतकरी आहे तो मरतो आहे. मी हेच विनंती करेल की आता जी आपल्याला संधी मिळाली आहे त्या संधीचं प्रत्येकाने सोनं करावं, कारण परत ही संधी येणार नाही. मी जनतेला आवाहन करते की खरोखरच योग्य नेता आपल्याला मिळालेला आहे, तुम्ही योग्य वोटिंग करून त्यांना निवडून द्या. ही आहा महाविकास आघाडीचं आम्ही सर्वजण त्यांना चांगल्या पद्धतीने महाविकास आघाडीतर्फे त्यांना निवडून देऊ, एवढंच मी धन्यवाद.
मी आशा आगम, राष्ट्रीय प्रदेश सचिव. इथं सगळ्यात जास्त मुद्दा असा आहे की इथं रोजगार नाही आहे, बेरोजगार युवक फिरतात आहे, त्यांच्यासाठी कंपन्या नाही आहे, रोजगार नाही, महिलासाठी सुरक्षा नाही आहे, साफसफाईची व्यवस्था नाही. आता आपण असा योग्य माणूस निवडून द्यायचा आहे की तो आपल्याकडे इथल्या लोकांसोबत मदत करणार आहे, त्यांच्याकडे ध्यान देणार आहे, असा माणूस आपल्याला पाहिजे. आणि सगळ्यांकडून प्रार्थना करते की सगळ्यांनी एकजूट होऊन बलवंतदादा वानखडेला निवडून आणायचं. आणि आपलं इथं नवनीत राणा मॅडम फक्त रामायण, शिवपुराण, हनुमान चालिसा याच्यावरच लक्ष देतात. रोजगार महिलाचं काय, इरविन इरविन हॉस्पिटलमध्ये तुम्ही जाऊन बघा, डबरीन हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, महिलासाठी काहीच व्यवस्था नाही आहे. आता काही दिवस पूर्व इथं रस्त्यावर डिलिव्हरी झाली लेडीजची, म्हणजे नवनीत राणाकडून काहीच प्रतिसाद नाही भेटून राहिला ना इथं अमरावतीसाठी. मग आपण योग्य माणूस आणायचा आहे, बलवंत दादाला विजय करायचा आहे आणि बस एवढीच मी अपेक्षा करते सगळ्याकडून. बस.
मी मनीषा टेंबरे, शिवसेना जिल्हा प्रमुख. इथले एक खासदार महिला आहे, पण महिला असून महिलांचे कुठलेच प्रश्न त्यांनी सोडवलेले नाही आहे. मेळघाटचा विषय घ्या, तिथे सगळ्या बेरोजगार महिला आहेत, त्या महिलांना फक्त रोजगार पाहिजे होता. रोजगार न देता तिथे जाऊन होळीचा कार्यक्रम नाचून गाचून आणि तिथे जाळीसारख्या साड्या त्या महिलांना वाटप केल्या आणि त्या महिला स्वतः म्हणतात की बाई आम्हाला साडी नको आहे, आम्हाला काहीतरी रोजगार पाहिजे. एक खासदार महिला असून त्या महिलांची अवकात जेव्हा मेळघाटच्या महिला काढतात तर ह्या खासदार महिलेला काहीतरी आपल्या जीवाला वाटायला पाहिजे. आणि मेळघाटच्याच महिलांना नव्हे तर सगळ्या अमरावती जिल्ह्याच्या महिलांना यांनी आतापर्यंत काहीतरी हाताला कामं द्यायला पाहिजे होती, पण यांनी कुठलंही काम असं केलेलं नाही आहे. फक्त मिरवणं, नौटंकी करणं हेच यांचं काम आहे, बाकी यांचं काम नाही आहे. फक्त जनतेला एक आव्हान देते की यावेळेस आपल्याला खरा माणूस आणि सच्चा माणूस निवडून द्यायचा आहे, ते म्हणजे आपले भाऊ बळवंत भाऊ वानखडे यांना जास्तीत जास्त मतांनी तुम्हाला निवडून द्यायचं आहे आणि आपल्या हक्काच्या माणसाला निवडून आणायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.